Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे महिलांना मिळणार 3 लाख रुपये बिनाव्याज कर्ज. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया आणि या बिनाव्याज कर्जाचं अर्ज कसा करावा त्या संदर्भात आपण आज तुम्हाला माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. आजच्या युगात महिलांची भूमिका केवळ घरकामापुरती मर्यादित राहिलेली नाही. प्रत्येक क्षेत्रात महिला आपल्या कामगिरी दाखवत आहेत आणि आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने महिलांच्या उद्योजकतेला चालना देण्यासाठी एक विशेष योजना सुरू केली आहे. ही योजना महिलांना आर्थिक मदत पुरवून त्यांच्या स्वप्नांचा व्यवसायाला साकार करण्यास मदत करते. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये भांडवलाच्या समस्येवर तोडगा कशाप्रकारे करण्यात येते या योजनेमध्ये, त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अनेक महिलांकडे उत्कृष्ट कल्पना आणि कौशल्य असते, परंतु आर्थिक साधनांचा अभाव त्यांना व्यवसाय सुरू करण्यापासून रोखतो. या समस्येचे निराकरण करण्यासाठी केंद्र सरकारने महिला उद्योगिनी योजनेची आणखी आखणी केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना कमी व्याजदराने कर्ज मिळते आणि त्यांना जमिनीची आवश्यकता नसते. याच्यानंतर मित्रांनो, या योजनेची मुख्य वैशिष्ट्ये सरकारने या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितली आहेत ते बघूया. या क्रांतिकारी योजनेअंतर्गत पात्र महिलांना 5 लाख रुपयेपर्यंतचे कर्ज मिळू शकते. हे कर्ज बिना गहाण देऊन मिळते, ज्यामुळे महिलांना आर्थिक बंधने कमी वाटतात. बँकिंग संस्थेच्या सहकार्याने ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही पातळीवर महिलांच्या आर्थिक सक्षमतेसाठी सतत प्रयत्न केले जात आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये व्यवसायाच्या संधी आणि शक्यता कशाप्रकारे सरकारने सांगितल्या त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या व्यवसायांसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध आहे.
प्रसाधन केंद्र चालवण्यासाठी ते कपड्यांचा व्यवसाय करण्यापर्यंत अनेक क्षेत्रामध्ये महिला उद्योजक काम करू शकतात. दागिने निर्मिती, गृह सजावटीच्या वस्तू तयार करणे, खाद्यपदार्थांचे उत्पादन, कृषी संबंधित व्यवसाय यासारख्या अनेक क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर लघुउद्योगांना मिळणारा प्रोत्साहन कशाप्रकारे या योजनेमध्ये सरकारने सांगितलं आहे ते थोडक्यात माहिती बघूया. पारंपरिक हस्तकल्पनेपासून ते आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित व्यवसायापर्यंत सर्व प्रकारच्या उद्योगांना या योजनेअंतर्गत समर्थन मिळते. अगदी उत्पादने तयार करणे, पेपर बाइंडिंगचा व्यवसाय, चहा कॉफीचे उत्पादन, कापसाची लागवड, पशुधन व्यवसाय, कुक्कुटपालन यासारख्या क्षेत्रामध्ये महिला उद्योजक यशस्वी व्यवसाय उभारू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, नवाचारी व्यावसायिक संकल्पना या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आजच्या डिजिटल युगात महिला उद्योजक नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक नवीन नाविन्यपूर्ण व्यवसाय सुरू करू शकतात. ऑनलाईन विक्री, डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्पादनाची विक्री यासारख्या आधुनिक पद्धतीचा वापर करून त्यांना मोठ्या बाजारपेठेत प्रवेश मिळू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आर्थिक संस्थांची भूमिका या योजनेमध्ये कशाप्रकारे दाखवली आहे ते बघूया. राष्ट्रीयकृत बँका आणि खाजगी बँकिंग संस्था या योजनेचा अंमलबजावणी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. बँकेंनी महिला उद्योजकांसाठी विशेष अकाउंटर स्थापन केले आहेत आणि कर्ज मंजुरीची प्रक्रिया सुलभ केली आहे. अर्जाच्या पडताळणी झाल्यानंतर लवकरात लवकर कर्ज मंजूर करण्याचे धोरण अवलंबले जात आहेत. कर्ज मिळण्याची प्रक्रिया या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेचा फायदा घेण्यासाठी इच्छुक महिलांना संबंधित बँकेत अर्ज सादर करावा लागतो. अर्जासोबत व्यवसायाची योजना, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्ता पुराव्यासह इतर आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. बँकेकडून अर्जांची छाननी झाल्यानंतर योग्य वाटल्यास कर्ज मंजूर केले जाते.
त्याच्यानंतर मित्रांनो, समाजातील बदल आणि प्रगती या योजनेमध्ये कशा प्रकारे होत आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेमुळे महिलांची आर्थिक स्थिती सुधारत आहे आणि त्यांना समाजात नवीन ओळख मिळत आहे. स्वावलंबी महिला केवळ स्वतःच्या कुटुंबाला आर्थिक मदत करत नाहीत, तर इतर महिलांनाही प्रेरणा देत आहेत. यामुळे समाजात महिलांचे स्थान बळकट होत आहे. त्याच्यानंतर रोजगार निर्मितीची शक्यता कशामुळे होत आहे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. या योजनेमध्ये एक महिला उद्योजक जेव्हा यशस्वी व्यवसाय उभारते तेव्हा ती फक्त स्वतःचे उत्पन्न वाढवत नाही, तर इतरांनाही रोजगारी देते. लहान व्यवसायातूनही अनेक लोकांना काम मिळते आणि अशा प्रकारे आर्थिक विकासाची साखळी तयार होते. त्याच्यानंतर आव्हाने आणि त्यांचे निराकरण या योजनेमध्ये कशा प्रकारे सरकारने सांगितले आहे ते थोडक्यात माहिती बघूया. या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने आहेत. ग्रामीण भागातील महिलांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवणे, त्यांना बँकिंग प्रक्रियेची जाणकारी देणे, व्यवसायाचे नियोजन करण्यात मदत करणे यासारखे कामे महत्त्वाची आहेत. सरकार या दिशेने विविध जनजागृती कार्यक्रम राबवत आहे. या योजनेच्या यशामुळे भविष्यात अशा अधिक योजना सुरू करण्याची शक्यता आहे. महिलांना उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार सतत नवीन धोरणे आखत आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने महिला उद्योजकांना आर्थिक संधी उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, महिला सक्षमीकरणाचे महत्त्व या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते बघूया. आर्थिक स्वावलंबन हे महिला सक्षमीकरणाचे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. जेव्हा महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतात तेव्हा त्यांना समाजात योग्य सन्मान मिळतो आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हे केवळ व्यक्तिगत विकासाचे साधन नाही, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. केंद्र सरकारची महिला उद्योगिनी योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेली एक महत्त्वाची पावले आहेत. या योजनेमुळे हजारो महिलांना स्वतःच्या व्यवसायाची सुरुवात करण्याची संधी मिळत आहे. आर्थिक स्वावलंबनाच्या या वाटचालीत प्रत्येक महिलेने सहभागी होऊन देशाच्या आर्थिक विकासात योगदान दिले पाहिजे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे भारतीय महिलांचे भविष्य उज्ज्वल होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये थोडक्यात माहिती अशा प्रकारे सांगण्यात येईल की आमच्याकडून म्हणजे अवस्वीकरणासंदर्भात तुम्ही थोडक्यात माहिती आमच्याकडून जाणून घेऊन घ्या. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून देण्यात आली आहे. आम्ही या बाबतीची 100% सत्यतेचीही हमी देत नाही. कृपया सर्व महिलांच्या सखोल विचार करून पुढील प्रक्रिया करावी आणि इंटरनेटमध्ये या बातमीची चौकशी केल्यानंतरच याच्यावर तुम्ही स्वतःच्या मताने पाऊल उचलावे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.